अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय मान्य उपमुख्यमंत्री इथे आहे ज्यांच्याकडे जलसंपदा विभाग सुद्धा आहे पेन तालुक्यातल्या खारेपान पट्ट्यामध्ये अध्यक्ष महोदय एक एक तिथं खारेपान पट्ट्यामधल्या शेतकऱ्यांचं एक आंदोलन चालू आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आ, मान्य उपमुख्यमंत्री महोदय मान्य उपमुख्यमंत्री महोदय पेन तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं एक आंदोलन चालू आहे आठवा दिवस आहे उपोषणाचा खारे खारेपाटातील नागरिकांना पिण्याचं आणि सिंचनाचं पाणी मिळ आठवा दिवस आहे अस्वस्थता तिथे वाढलेली आहे माझ आपल्याला विनंती आहे पाटबंधारे मंत्री महोदय म्हणजे जलसंपादक विभाग आपल्याकडे आहे लक्ष आज माझ्याकडे बैठक झाली मी एकदा चेक करतो पण मला असं आठवतय ठीक आहे मी आवड अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाच्या प्रश्नावरती आज या सभागृहात चर्चा चालू आहे अध्यक्ष महोदय महानंद तुडच्या कामगारांच्या प्रश्नासंदर्भात गेले तीन दिवसापासून उपोषणा बसलेले आहेत जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही आज चौथा दिवस उपोषणाचा आहे जर मागण्या मान्य केल्या तर उद्यापासून उद्या शासनाने दखल घ्यावी अध्यक्ष म्हणजे त्यांनी उपोषणाच्या मार्ग आता अवलंबण्याची आवश्यकता नाही अंतिम स्तरावर तो महानंदाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रस्ताव आहे तो मान्य मुख्यमंत्री स्तरावर चर्चा होऊन त्याच्यामध्ये अध्यक्ष निर्णय होईल शासन सकारात्मक आहे मी सन्मानित सदस्यांनाच विनंती करणार आहे की कोणताही अन्न त्याग जलत्याग करण्यापेक्षा आपण त्यांना उपोषण सोडायला सांगावं अशी त्यांना विनंती आहे अध्यक्ष मध्ये अत्यंत महत्वाच्या विषयावरती या सभागृहात चर्चा चालू आहे आरक्षण आरक्षणाचा पूर्व इतिहास काढावा लागेल गेल्या पाच दहा वर्षातला आरक्षणाचे मुद्दे काढून आपण आरक्षणावर बोलू शकत नाही अध्यक्ष म्हणून जेव्हा संविधानामध्ये कॉन्स्टिट्युशन ड्राफ्टिंग कमिटीची निर्मिती झाली त्याचा अध्यक्ष कोण असावा याच्यावरती खूप मोठी चर्चा या देशामध्ये झाली या देशातल्या सर्व राजकीय नेत्यांनी वेगवेगळी नावं सुचवली पण महात्मा गांधींनी नेहरूंना एकच नाव सुचवलं की ज्याला शोषण माहिती आहे जो स्वतः शोषित आहे असा एकच माणूस भारतात आहे त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांना तुम्ही ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष बनवा सात जणांची ड्राफ्टिंग कमिटी होती त्यातले सहा जण तीन महिन्यानंतर आलेच नाहीत आणि एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हस्तलिखित भारतीय संविधान लिहिलं भारतीय संविधान लिहित असताना भारताचा प्राचीन इतिहास आणि भविष्यातील घडामोडी या डोक्यामध्ये ठेवून या मनामध्ये ठेवून संविधान लिहिलं गेलं अध्यक्ष मोदय हो त्यांनी पहिल्यांदा तीनशे चाळीसावं कलम म्हणलं तीनशे चाळीसावं कलम हे या देशातल्या इतर मागासवर्गीयांसाठी होते नंतर मग तीनशे एक्केचाळीस बेचाळीस ठीक आहे पण हे सगळं चालू असताना तीनशे चाळीस कलमाला विरोध झाला आणि इतर मागासवर्गीयांचं आरक्षण मागे पडलं त्या विषयावर शांत न बसता उद्या समाज मला दोष देईल की ज्या समाजाला खरोखर आरक्षणाची गरज होती त्यांना मी आरक्षण देऊ शकलेलो नाही आणि त्यामुळे मी या मंत्रिमंडळात राजीनामा देतो तेव्हा त्यांचं ओबीसी म्हणजे कोण शेड्यूल्ड कास्ट म्हणजे गाव कसा बाहेर पाठवलेले त्यांच्या जाती पोट जाती मुठण्याचं गरज नाही पण इतर मागासवर्गीय अशी माणसं होती कि ते समाजापर्यंत पोचूच शकत नव्हते दराखोऱ्यात राहणारे शेती मध्ये जाऊन बैल विकणारे बकऱ्या विकणारे बोकड विकणारे अशा वेगवेगळ्या तीनशे सत्तेचाळीस जातींना एकत्र घेऊन महाराष्ट्रात ओबीसी वर्ग तयार झाला जे सगळ्यापासून वंचित होते शिक्षणापासून वंचित होते इथे चातुर्वर्ण्याप्रमाणे ते क्षुद्रांमध्ये गेलेले होते आणि शूद्रांना समाजात स्थान नाही आपण इतिहासापासून बघत आलेलो आहे त्या स्टुदना स्थान मिळालं पाहिजे समाजामध्ये समता आणि समानता दिसली पाहिजे या एकाच कारणासाठी तीनशे चव्वेचाळीसावं कलम मानलं गेलं दुर्दैवाने ते कलम नाकारलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला आणि कालेलकर आयोग आला मग पुढे अनेक आयोग येत गेले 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 गेले, गेले। आणि मग बद्री प्रसाद मंडळ कमिशन आलं मंडळ कमिशन पूर्ण भारतातल्या पूर्ण जातींचा त्यांनी अभ्यास केल्या आणि जवळजवळ पावणे सात हजार जाती अशा सोडून काढल्या या इतर मागासवर्गीयांमध्ये मोडतात त्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये इतर मागासवर्गीयांना थोडंसं आरक्षण सुरू झालं होतं पण त्याला वैधता नव्हती वसंतराव नाईकांनी ते केलं होत पण अध्यक्ष महोदय बी पी सिंग आणि बी पी मंडळने जे केलं त्यांनी या समाजाचं स्ट्रक्चर बदलून टाकलं पहिल्यांदा वंजऱ्याची माळ्याची धनझराची पोरं डेप्युटी कलेक्टर असिस्टंट कलेक्टर बंजाऱ्यांची पोरं म्हणून दिसू लागली मला कौतुक या गोष्टीचं आणि तुम्हाला सगळ्यांचे कौतुक करावं असं वाटत आरक्षण म्हंटल की तिरक्या डोळ्याने पाहणारी माणसं आज आरक्षणावर बोलतायत किती म्हणजे बाबासाहेबांचे किती उपकार मानावेत हे आरक्षण कशासाठी असे प्रश्न विचारलेले लोक सुद्धा आरक्षण बोला आरक्षणाबद्दल बोलत आहेत म्हणजे जणू काय आरक्षण हे आपल्या जातीसाठीच आणलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असा काही जणांचा सूक्ष्म विचार होता आणि म्हणून ने मी नेहमी म्हणतो की युगामध्ये या युगामध्ये फक्त पर परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्म घेणे नाही म्हणून महात्मा गांधींना का महान म्हटलं पाहिजे त्यांच्यात काही तात्विक मतभेद होते पण जेव्हा ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष नेमायची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्यांनी शोषण बघितलंय जो स्वतः शोषित आहे असा एकच माणूस आहे भारतात तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान त्यांना लिहायला द्या अध्यक्ष मोदय ओबीसीचं आरक्षण हे जवळजवळ स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षानंतर आलं आदि वसंतराव नाईकांनी दिलं मी सांग माझं सांगणं झा आणि मंडळ आयोग आलं त्याच्या रेकमेंडेशन आल्या आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मंडळ आयोगाच्या आरक्षण जे रेकमेंडेशन होते त्याची अंमलबजावणी करावी हे पहिल्यांदा जर कोणी ठरवलं असेल तर माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी मला आता त्या इतिहासात जायचं नाहीये की दिल्लीमध्ये विरोध कोणी केला कोण होता तो गोस्वामी दिल्लीच्या वरच्या पट्ट्यामध्ये आगी कशा लावल्या गेल्या ओबीसी विरुद्ध कोण कोण उभे होते हा इतिहास पुस्तकात आहे मला इथे बोलून वाद नाही घालायच पण मला बर वाटतंय की जे एक्क्याण्णव साली ओबीसीच्या विरोधात होते तेच ओबीसीची बाजी घेऊन भांडतायत काला आहे तस्मा काळ बदलत जातो काळ बदलत जातो फक्त दुर्दैव एवढंच आहे कि आमचं आजचं आरक्षण बाहेर राजकीय शस्त्र म्हणून वापरलं जात आहे जे कधी घडणारच नाही त्याच्यावरती सभागृहामध्ये डिस्कशन होते तुम्हाला माहिती आहे इंदिरा सहानी पन्नास टक्क्याच्या वरती तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही भांडण कशासाठी करताय ओबीसीचं आरक्षण तुम्ही करू शकत कमी करू शकत नाही हे माहीत असताना ओबीसीचे नेते काय एवढ्या मोठ्या सभा घेऊन वातावरण आग लागेल असं भडकवत आहेत मला माहिती आहे माझ्यासारखं मी पण ओबीसी आहे मला माहितीये आहे माझं आरक्षण कोणी काढणार नाही आणि आरे मी आरक्षण न घेतलेला माणूस आहे पण जातीबद्दलचं प्रेम सगळ्यांना असतं चातुर्वर्ण काय असतं हे जर कोणी अनुभवलं नसेल तर मी माझ्या घरात अनुभवलंय मी ज्या सोसायटीत राहायचो ती सोसायटी उच्च वर्णीयांची होती माझ्या आईला आयुष्यात कधी त्यांनी सत्यनारायणाच्या पूजेला बोलवलं नाही ही खंत आमच्या मनात कायम राहणार आणि ती खंत आहे म्हणून जातविरहित समाज असावा हे आम्ही नेहमी म्हणतो आणि कोणी कितीही म्हणू त्याला सगळे म्हणत होती मला जातीवर बोलायची सवय नाही मला जातीवर बोलायचं नाही या देशामध्ये धर्म आणि जात जी एकदा चिकटली ती तुमच्यापासून लांब जाऊ शकत नाही जाता जात नाही तिला जात म्हणतात या मोठेपणाला करायला ठीक आहे की मतदारसंघात आणि सगळीकडे मी काय जात मानत नाही मी काय जातीसाठी भांडत नाही जर माझी जात मागासलेली असेल आणि माझ्या बापाने शिक्षण घेऊन पुढे गेला असेल तर मागे राहिलेल्या माझ्या जातीसाठी मला भांडावं हो लागेल आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय हे हो जे राजकारण सुरू झालंय हे राजकारण नेमकं इलेक्शनच्या वेळेस काय येतो तुम्ही बघा दोन हजार चौदा ला राणे कमिशन आलं इलेक्शनच्या वेळेस दोन हजार एकोणीस ला मोर्चे निकाले इलेक्शनच्या वेळेस आणि आता सुद्धा सुरू झालं इलेक्शनच्या वेळेस असं काय जादू आहे की नेमकी इलेक्शनच्या वेळेस घेतल्यावरती उलट्या यायला सुरुवात होतात जातीच्या माझं प्रामाणिक मत आहे की मराठ्यांचं नेतृत्व करणारे जरांगे हे पॉलिटिकल ऍक्टिव्हिस्ट आहेत तो एक कार्यकर्ता आहे त्यांच्या समजूतदारपणा आपल्याबद्दल त्यांच्या शब्दांबद्दल मला कधी काय वाटतं ऍक्टिव्हिस्ट आहे ऍक्टिव्हिस्ट माणूस बेदरकार असतो त्याला अनुभवच नाही पण दुसरीकडनं जे बोलतायत ते प्रगल्भ राजकीय नेते आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या सामाजिक परिस्थितीची जाणीव आहे त्यांनी अनेक वर्ष ओबीसीचं नेतृत्व केलंय त्यांना आजही आम्ही आमचे नेते मानतो पण त्यांच्या शब्दातन शब्दांचा अंगार बाहेर पडावा ही अपेक्षा नाहीये सगळीकडे धर्म युद्ध पेटलं मला आनंद आहे की त्र्याण्णव नंतर कुठलीही मोठी दंगल महाराष्ट्रात झाली नाही कारण का महाराष्ट्र तेवढा समजूतदार आहे समजदार आहे एक दुसऱ्यांना मदत करणारा महाराष्ट्र आहे आपण कितीही धार्मिक तेढ वाढवली की आम्हाला इतिहास आठवतो हो कि शिवाजी महाराजांबरोबर गेलेला मदारी मेहतर हा मुसलमान समाजातला भंगी होता भंगी त्याच्यावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज त्याला घेऊन गेले होते दिल्लीच्या दरबारात अध्यक्ष महोदय इतिहास खूप काही शिकून जातो खूप काही शिकून जातो अध्यक्ष मोदय ओबीसीच्या लढाईसाठी ओबीसी ओबीसीच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये दोन लोकांनी खूप प्रयत्न केले त्याच्यात एक गोपीनाथ मुंडे आणि एक छगन भुजबळ साहेब हे मी मान्य करते पण मला आजची त्यांची भूमिका पटत नाही आज ते कॅबिनेटमध्ये कॅबिनेट ही कॉन्फिडेन्शियल मीटिंग असते त्याच्यात तुम्ही तुमचे मुद्दे जोरकसपणाने मांडायचे असतात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मुंबई महाराष्ट्राला दिली पाहिजे हे जेव्हा मध्ये मांडलं सिधी देशमुखांनी आणि जेव्हा ते अमान्य करत केलं तेव्हा नेहरूंकडे राजीनामा देणारा ह्याच महाराष्ट्रातले सी डी देशमुख होते दे। आपण आपल्या तत्वावर ठाम राहिलं पाहिजे आपण काय करतो शांत स्थिर महाराष्ट्र आपण अशांत करतोय आपण अस्वस्थ करतोय आणि ह्याची खंतन खेद उद्या जर हा महाराष्ट्र पेटला तर अध्यक्ष महोदय किती बॉम्ब गाड्या आणा हा कधी विजणार नाही आणि दोन जातींमध्ये उभी राहिलेली भिंत परत कधी कोसळणार नाही त्र्याण्णवच्या बॉम्ब स्फोटानंतर हिंदू मुसलमानांमध्ये जे वितुष्ट आलं ते आजही आज आजही आपण संपू शकलेलो ना गुन्ह्या गुणविंदारे राहणारे हिंदू मुसलमान मुंबईतले त्याची ईद म्हणजे माझी दिवाळी आणि माझी दिवाळी म्हणजे त्याची ईद अशी मांडणारा समाज होता आज दुर्दैवाने ईदीला कोण जात नाही आणि दिवाळीला कोणी येत नाही अध्यक्ष महोदय ही समाज रचना ही वर्षानुवर्षाच्या प्रवासानंतर घडली आहे त्याच्या गळ्याला न लावणं त्या शोभत का हा माझा प्रश्न ज्येष्ठ मंत्री आहेत एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत माझं ऐकत नाहीत ओबीसी ला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात सरळ आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहताक्षला या इथे आमच्यावर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू पण एकदा एका खुर्चीवर बसले की संविधानाप्रमाणे त्यांनी वागलंच पाहिजे ही सीमा संविधानाने आखून दिली आहे त्याच्यामुळे अध्यक्ष मोदय हो अध्यक्ष हो मोदय मला हे माहिती आरक्षणावर चर्चा आहे मी उगच बोलायला उभं राहिलं नाही अध्यक्ष मोदय एकदा ना पन्नास टक्क्याचं आरक्षण ठरलंय तर तुम्ही मराठ्यांना का फसवताय हा प्रश्न आहे मराठ्यांना आरक्षण पाहिजे हे माझं दोन हजार तेराचं भाषण आहे तपासून बघा अध्यक्ष महोदय शेतीमध्ये झालेली अधोगती शिक्षणामध्ये झालेली अधोगती वाढलेलं कुटुंब न झालेलं आर्थिक उन्नतीकरण ह्याला जर कुठेतरी सावरून घ्यायचं असेल तर या समाजाला आरक्षणाची गरज आहे हे आम्ही दोन हजार तेरा साठी मांडलो तेरा साली मांडलं होतं त्याच्यानंतर राणे कमिशन आलं आणि राणे कमिशननी पहिल्यांदा आरक्षण देऊ केलं मला त्या इतिहासात जायचं नाही की आयपर्ट सुप्रीम कोर्ट मध्ये काय घडत गेलं एकशे दोन घटना दुरुस्ती आली एकशे चार घटना दुरुस्ती आली एकशे पाच घटना दुरुस्ती आली त्याच्यातही मला जायचं नाही प्रश्न आहे की ओबीसीच काढण तुम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकता का त्याच स्पष्ट उत्तर राजकीय दृष्ट्या हे त्यांना शक्य नाही पण मुळात त्यांनी ओबीसीला अस्वस्थ करून ठेवलंय एकीकडे जाऊन सांगायचं जनांगेंना देऊन टाकलो आणि इकडे ओबीसीना सांगायचं एक टक्काही देऊ देणार नाही काय चालू आहे सरकारचं काम नाहीये सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाऊ हे सरकारचं धोरण असलं दो पाहिजे अध्यक्ष मोदय जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची वेळ आली तेव्हा मराठवाड्यातले सगळे आमदार शरद पवारांना जाऊन भेटले आणि म्हणाले सत्ता जाईल शरद पवारांनी त्यावेळेस ठोकून सांगितलं शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि त्याच्या विचारांचं नाव देण्याची वेळ आल्यावर सांगायचं सत्ता सा जाईल सत्ता गेली तरी बेहतर मी नाव देणार कधी कधी कणखर भूमिका घ्यावी लागते राजकारणात अशी लेची पेची लेची पेची दोन्ही बाजूला सांभाळणारी भूमिका घेतली की असं आश होत अस दोन्ही दो पक्षांशी बोलणारी सत्ताधारी आहेत विरोधक तर कोण दिसतच नाही आणि जर आपल्याला आरक्षण द्यायचंच आहे तर मग मार्ग ना संविधानिक so, पद्धतीने मी आज स्पष्टपणाने सांगू इच्छितो की तुम्ही आज आरक्षण देण्याच्या स्थितीत नाही मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आम्हा सगळ्यांची भूमिका आहे तुमचीही भूमिका आहे देणार कस ते सांगा ना चर्चा कशाला कर करता कुठल्या पद्धतीने देणार कुठल्या मार्गाने देणार सांगा आन ते सांगता येत नसेल निष्कारण जाऊन जारांगणच्या जा कानात कशाला बोलता बसलेल्या मराठी मराठा आंदोलनकांवर तुम्ही बेछूर लाठीमार का केलात शांत बसलेल्या आंदोलनाला का पेटवलं तुमचा त्याच्यात राजकीय डाव होता कसही करून हे एवढं मोठं आंदोलन चिघळवलं पाहिजे अशी एक वाईट मानसिकता होती आणि त्या दृष्ट वतुनी तुम्ही त्यांच्यावरती लाठीमार केलात आणि उभा महाराष्ट्र पेटवलात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एकशे एकशे दोन घटना दुरुस्ती झाली हे सगळं मी सांगितलेलं अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही हा तिढा सोडवणार कसा त्याच्यावर कोणच बोलत नाही ज्येष्ठ विधी तज्ञांचं काय ओपिनियन आहे ह्याच्यावर कोण बोलत नाही सगळीकडनं रिपोर्ट येत आहेत की हे करता येत नाही त्याच्यावरही सरकार काही बोलत नाही मात्र आश्वासनांच्या उड्या ह्या सगळीकडे दिल्या जात आहेत म्हणजे मिठी भेटी गाठी मिठी मारणं सगळीकडे होत आहे पण ह्याच्यातला नेमका तोडगा निघणार आहे का त्या लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत ही धगधग धगधग धक धक धगधग अशीच चालू ठेवायचे महाराष्ट्र अशांत आहे अध्यक्ष मोदय सामाजिक दृष्ट्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने शांत असलेला महाराष्ट्र जातीपातीचा विचार न करणारा महाराष्ट्र आज प्रत्येक जात एकमेकांविरुद्ध उभी राहते आजपर्यंत तुम्ही धर्म उभे केलेत एकमेकांसमोर हिंदू मुसलमान आज तुम्ही काय करताय मराठा विरुद्ध ओबीसीची लढाई लावण्याचा प्रयत्न करताय आणि कारण एकच मतांचं राजकारण त्या मतांच्या राजकारणासाठी मराठा मराठी मातीमध्ये मराठी माणसाचं रक्त सांडेल याची लाज नाही वाटत आपल्याला अध्यक्ष महोदय तुमचे आणि माझे राजकीय विचार वेगळे असू शकतात तुमचे आणि माझे राजकीय मतभेद वेगळे असू शकतात ह्या विचार वेगळे असले तरी महाराष्ट्र शांत राहावा महाराष्ट्रातले महाराष्ट्रातली अशांतता वाढेल असं आपल्या हातात कुठलंच पाप घडू नये हे आपल्या मनाला वाटत नाही कोण काय बोलला कोण काय बोलला ह्याच्यावरती जर प्रश्न उत्तर होऊन मंत्रिमंडळात एक मंत्री, मंत्री बोलणार असतील तर ते त्यांची प्रगल्भता आणि जरांगेचं वय मला वाटतं जेवढी त्या मंत्री मोदयांचे राजकीय वय आहे जुने, जुने राजकारणी आहेत आणि जरांगेंचं हे पहिलं आंदोलन आहे तुलनाच होऊ शकत नाही ते मिनिटं साहेब इथे लोक चाळीस चाळीस मिनिटं बोलले अध्यक्ष मोदय लवकर संपवा लवकर संपवा अध्यक्ष मोदय देतो देतो अध्यक्ष मोदय इथे नाना पटोळे बसलेत आपण उपाध्यक्ष होतात तेव्हापासून अध्यक्ष मोदय यांनी कास्ट सेन्सस करा महाराष्ट्रामध्ये हो म्हणून ठराव आणला तेव्हा विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस जी होते सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा दिला की महाराष्ट्रात कास्ट सेन्सस झालं पाहिजे मग महाराष्ट्रात कास्ट सेन्सस का होत नाही जर कास्ट सेन्सस झालं जातीची जनगणना झाली तर हे सगळे प्रश्न विटतील मुळात तुम्हाला हे प्रश्न मिटवायचे नसल्यामुळे तुम्ही काही करत नाही तुम्हाला माहितीये की महाराष्ट्रात आपण हा प्रश्न सोडवू शकत नाही आपल्याला ना मोदी साहेबांकडे जावंच लागेल मग तुम्ही का जात नाही सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार कायद्यानुसार इंदिरा सहानीच्या निर्णयानंतर पन्नास टक्क्याची कॅप ओलांडता येत नाही तुम्हाला ओलांडायची असेल तर तुम्हाला केंद्रीय केंद्रीय म्हणजे लोकसभेमध्ये परमिशन घ्यावी लागेल ते का घेत नाही का कधी तुम्ही सगळ्या आमदारांना ना, एकत्र केलं केलं नाही आणि सांगितलं नाही चला मोदी साहेबांकडे जाऊ जाऊया ना पण ते न करता खालीच प्रश्न मिटवतो असं खोटं आश्वासन देऊ नका तुम्हाला ते शक्य नाही अध्यक्ष मध्ये कास्ट सेन्सस वर चर्चा करा कास ना कास्ट सेन्सस वर केली ना बिहारने दाखवून दिली ना ताकद करण्याची मानसिकता लागते नुसतं बोलून चालत नाही करण्याची मानसिकता लागते नितीश कुमार आणि तेजस्वी यादवनी करून दाखवलं ना पण शहाऐंशी टक्के मागासवर्गीय आहेत हे त्यांनी समाजाला दाखवून दिलं अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय आपण धनगर आरक्षणावर बोललो धनगर आरक्षण तुम्ही आठ दिवसात देणार होते आठ दिवसात दोन हजार चौदा साली शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन झालं डग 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 आठ दिवसात आरक्षण दिलं बोंबोलतोय धनगर आत्ता बाहेर मोडच आहे लिंगायत समाजाला आरक्षण देणार होते कुठे मुसलमानांच्या धर्माबद्दल बोलून धर्माला आरक्षण देणार नाही असं आपण म्हणता पण मुसलमानांच्या किती जातींना आरक्षण आहे तुम्हाला माहिती सत्तर फिरक्यांपैकी पन्नास जातींना ओबीसी मानलं जात त्याच्यात शेड्यूल कास्ट आहेत हे अनिल पाटील इथे बसलेत तुमच्याकडे तडवी नावाचा समाज आहे शेड्यूल ट्राईब मध्ये आहे तो मुसलमान आहे बोला ना जरा कॅबिनेटमध्ये असं आहे कन्व्हर्टेड हा कुठे शब्द आलाय का पाटील साहेब त्याच्यामुळे मुसलमानांविषयी तुमच्या मनातला असलेला द्वेष दाखवण्यासाठी आरक्षण देणार नाही अहो तुम्ही आरक्षण दिलंय हा आरक्षण दिलंय अध्यक्ष मोदय मुसलमानांना आरक्षण आहे आणि साहेब जरा संपवा थोडक्यात संपवा साहेब तेव्हा मुसलमानांना आरक्षण देणार हे मुसलमान धर्माच्या नावाने आरक्षण मागत नाहीत हे मुसलमान हे त्यांच्या जातीच्या नावाने आरक्षण मागत आहेत सन्मान्य अध्यक्ष मोदय माझी हरकत आहे माझे बंधू जितेंद्र आव्हाड साहेब मुसलमानांना एका बाजूला आरक्षण द्यायचं बोलतात आणि मुसलमानांना किती जातींना आरक्षण आहे बोलत सन्माननी अध्यक्ष महोदय नेम चुकीची माहिती पटलावर आता ठेवतायत की मुसलमानांना आरक्षण द्यायला नाही म्हणतायत मुसलमानांना मुस्लिम समाजाच्या धर्मीयाच्या लोकांना ऑलरेडी आरक्षण आहे त्यांच्यामध्ये ओबीसी आहेत एस सी आहे एस टी आहेत हे स्वतःच भाषणामध्ये बोलतायत आणि स्वतः परत दुसऱ्या वाक्यामध्ये बोलतात आपण भाषण त्यांचं तपासा की ना मुसलमानांना आरक्षण नाहीये सन्माननीय अध्यक्ष महोदय ही मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे मुस्लिम समाजाला ऑलरेडी इतर धर्मियांप्रमाणे त्यांना त्यांच्या जाती निहाय त्यांना आरक्षण आहे त्यांनी जी चुकीची माहिती आता बोलली तपासून अध्यक्ष संपवा संपवा अध्यक्ष मोदय हा ठराव या ठराव मध्ये मुस्लिम आरक्षणाबद्दल लिहिले गेलेलं आहे मग या ठरावात कसं काय आलं आणि यांनीच लिहिलंय एक वाक्यता नाही आणि त्याच्यामुळे अध्यक्ष हो मोदय मी या विषयावर बोलत असताना ओबीसीला ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि त्याच्यासाठी जे काही करायचं असेल ते आम्ही करायला तयार आहोत शासनाची जर शासनाला आमची साथ हवी असेल तर शासनाच्या आमची साथ पण आहे मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे आज त्यांची आर्थिक परिस्थिती खाल आहे त्यांचं उत्पन्नाचं स्तोत्र कमी झालेलं आहे त्यांची राजकीय ताकद वेगळी पण बाकीच्या सगळ्याच बाजूने खचले त्या खचलेल्या मराठ्यांच्या मागे हे पूर्ण सभागृह उभे मला आनंद आहे पण मला या गोष्टीचा जास्त आनंद आहे की ज्यांनी कायम आरक्षणाकडे तिरक्या डोळ्यांनी बघितलं ते आरक्षणासाठी बोलायला तयार झाले हे भाग्य केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे प्राप्त झालं या महामानावर नमन करतो रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम सन्माननीय कैलास पाटील